अहमदाबादमधील अपघातानंतर घटनास्थळावरून आतापर्यंत दोनशे चौऱ्याहत्तर जणांचे मृतदेह सापडले. घटनास्थळी एनडीआरएफ कडून शोधकार्य सुरू, आणखी मृतदेह आढळण्यास सुरुवात. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमधील मृतदेह डीएनए चाचणीनंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास सुरुवात. मात्र मृतदेह मिळण्यास उशीर होत असल्यानं नातेवाईकांचा संताप. विमान अपघात कसा झाला हे जगाला पडलेला एक प्रश्न आहे. सायबर हल्ल्याच्या माध्यमातून इंजिन बंद पडलं का, संजय राऊतांचा प्रश्न. एअर इंडियाच्या विमान अपघाताच्या कारणाच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन. भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी एसओपीज तयार करण्यावर समिती लक्ष केंद्रित करणार. मी पालकमंत्री असताना धाराशिवमधली कामं रखडल्या असल्यानं दुःखी राणा जगजित सिंग पाटलांनी अजितदादांकडे आक्षेप नोंदवल्यानं निधी थांबला. प्रताप सरनाईकांकडून मुख्यमंत्र्यांना पत्र. राज्यातील महापालिकांच्या प्रभाग रचना सप्टेंबरमध्ये पूर्ण होणार, तर पालिका निवडणुका ऑक्टोबर नंतरच होणार. राज्यामध्ये कोरोनाचे एकशे दोन नवे रुग्ण. राज्यातील कोरोना रुग्णांची संख्या एक हजार नऊशे चौदा, तर मुंबईमध्ये आठशे पाच कोरोना रुग्ण. पावसामुळे अक्कलकोट तालुक्यामधील अरळी गावचा पूल वाहून गेला. पूल वाहून गेल्यानं गावकऱ्यांचं वाहत्या पाण्यामध्येच बसून आंदोलन. पुण्यात मुसळधार पावसाची हजेरी, अनेक भागात पाणी साचलं. दिवे घाटात मुसळधार पावसामुळे पाणीच पाणी. राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. रत्नागिरीला रेड, तर सातारा, रायगड, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.